ओम साईराम.
ओम साई.
टाइम आहे सकाळ, दिवस पाचवा, साडेसहा वाजले आहेत.
दिवस पाचवा.
तर आता आम्ही निघणार आहोत. आरती वगैरे झाली आहे यात्रेची. तर आपला भाविन दादा एक शायरी बोलतोय, तर बघूया आपण. चला भाविन दादा.
ए गुजरने वाली हवा, जरा मेरा एक काम करेगी क्या? ए गुजरने वाली हवा, जरा मेरा एक काम करेगी क्या? आज गुरुवार है, शिरडी गांव जाके मेरे साई को मेरा प्रणाम करेगी क्या?
बोलो ओम साईराम. तर निघतो आता आम्ही. शनिवार आहे, तर निघायचं आपल्याला. आता दादा, आपण सिन्नरच्या अगोदर थांबणार आहोत
सिन्नरचा.
हा,
सिन्नरचा अगोदर थांबायचा आहे, दुपारचाच होल्ड आहे आमचा.
तो राईट साईडला आहे तो तो अच्छा, मग तिथे आम्ही पोहोचणार आहे.
हा, राईट साईडचा बाबाचं देऊळ आहे.
इथून काहीतरी सतरा किलोमीटर असेल काहीतरी. मग आपण निघू आहे. बघा, बॅगा वगैरे टाकतायत त्यांचं.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात. सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाई हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
हो पालखी निघाली साईंची, पालखी निघाली बाबांची, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाई हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
ओम साईराम.
ओम साईराम. नाश्त्यासाठी थांबलेलो आम्ही.
नाश्त्याच्या स्पॉटवरून चाललोय आता दुपारच्या स्पॉटवर.
हम्म किती वाजलेत माहिती नाही, टाइम बघितला नाही आज.
टाइम बघितला ना आम्ही, आता फोटो काढण्यामध्ये बिझी होतो.
आणि एक तर स्टोरेज पण पूर्ण झालेलं, तर आता आता क्लिअर केलंय पूर्ण. तर भेटू आपण पुढे. हे बघा, आपले साई भक्त निघालेत अर्धे.
अर्धे पुढे गेले आता.
हम्म
पालखी आपल्या सोबत चालते. पालखी सोबत गेलं की फटाफट पोचतो आपण.
हा, धावत धावत टोनुंग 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 धावत धावत जायचं.
बाबा आपल्याला लवकर घेऊन जातात स्पॉटवर.
हा, चला, हे बघा आपला महेश दादा आणि आणि भाविन दादा आपले येत आहेत.
चला मग भेटतो.
हे बघा आपले साई भक्त.
अरे आपे इटले
सायराम सायराम, चला चला पुढे चला.
जल्दी जा जल्दी.
राजमा, शिरा, पापडी, आचार. हा बघा अमित दादा. ए सुरुरुरु चाली आहे.
राजमा और चावल.
मस्त. तिथे पण बसलेत आपले पोरी साई भक्त, तिथे पण आहेत, इकडे पण आहेत. इकडे महेश दादा आहेत आपले.
हा चोर आहे.
नाही खाणार बोलला तो, बोलला की झोप येते मला, मी झोपणार आहे. पण एनर्जीसाठी आता
काय तो झोपायला भेटलाच नाही. अर्धा तास झोपलो की लोक पी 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 चालू झालं. दोन वाजता तर झोपलो मी.
आता चालायचं आहे परत साडेतीन वाजता. एक तास आहे आपल्याकडे. बघा आता पण चालू आहे यांचा पी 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 पी.
साईराम.
जेवूया पहिलं, भूक लागली आहे, मग निघूया साडेतीन चार वाजेपर्यंत. कुणाल दादा थोडंसं डाऊन झालेत.
या जेवायला या साईराम, जेवायला या.
चला.
आज थोडं चालणं ते जास्त होतं म्हणून थोडी तब्येत डाऊन झाली आहे माझी.
हम्म. <laughs>
पण तरी आपण चालायचं सोडणार नाही.
आवाज बघा, आवाज बघा फक्त.
आम्ही मागे मागे आलो तरी पण चालणार, बट टेम्पो मध्ये बसणार नाही आम्ही.
मस्त. हा बघा आपला कटप्पा सेवा करी.
भाई, शीरा खा के पेट भर रहा है।
मस्त. चला भेटूया, मी पण जेवतो, भूक लागली. ओम साईराम.
ओम साई.
आणि चार वाजता निघालो आम्ही दुपारच्या स्पॉटवर. आता निघालोय सिन्नरकडे. सिन्नर घाट चढायचं आपल्याला. सहा वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचू, आरती वगैरे करू, मग सिन्नर घाट चढाय चढायला सुरुवात करू.
सिन्नर गावमध्ये आहे आता आम्ही.
सिन्नर
सिन्नर गाव पार करणार, मग सिन्नर घाट.
हम्म
सर्व पालखी घेऊन पुढे गेले सर्व, आम्ही मागे चालतोय.
आम्ही आम्ही सावकाश चालतोय आता.
हे बघा, भाव लोक मागे आहे सर्व.
साईराम.
तर सावकाश जाणार आहे थोडा वेळ, तर सावकाश जायचं आज संध्याकाळी पूर्ण.
जोपर्यंत बाबाजी खांद्यावर असते तोपर्यंत मी पळतो, पालखी गेलीवर मी स्लो होतो.
<laughs>
पायच चालत नाही माझे.
तर सावकाश जातोय आपण, भेटू आपण सिन्नर घाटच्या इथे.
आपली सर्व मंडळी स्लो झाली आहे, आता थोडं हळूहळू जातोय आता.
आरामात जायचं आहे because अजून दोन दिवस आहे, तर आपल्याला काढायचं आहे तसं त्याप्रमाणे. आणि ऊन पण जास्त आहे, मग धाव धावू पण नाही शकत जास्त वेळ, आम्ही पळू पण नाही शकत.
आता पुढे पण कोण नाही, फक्त हा बारके आहे, तो त्याच्या मस्तीमध्येच आहे फक्त.
तो काय करतो त्यालाच माहिती.
आता आहे ना आम्ही सिन्नर घाटच्या जवळ पोचणार आहे आणि आता खास पालखी निवारा म्हणजे पालखीच्या पोरांसाठी रस्ता बनवणं चालू आहे. हे बघा, आपला भाऊ बिन चप्पल चालतोय आणि त्याला एवढा मस्त रस्ता भेटला आहे ना.
अरे मऊ मऊ आहे एकदम मस्त, थंड थंड वाटतंय. वा,
ही गोणी वगैरे टाकलेली आहे ना, तर त्याला पायमध्ये पा
मी तर बोलतो असं आहे ना पूर्ण शिर्डी पर्यंत असायला पाहिजे,
गोणी टाकलेली आहे ना, मग त्याला पायमध्ये जास्त काही फील नाही होत आहे, म्हणजे दगड वगैरे नाही लागत त्याला, असं आहे, म्हणून त्याला मजा येते.
दगड वगैरे लागत नाही. अरे मस्त भेटला एकदम, चालत राहा. उरू पण आपला बघा चप्पल घालून त्याला पण मजा येते. हे बघा मस्त एक पाटलाय त्याला चप्पल घासून घासून देखील पूर्ण निघालेत खालचे सोल वगैरे. भेटू आता नाश्त्याच्या होल जवळ आहे.
बिचाऱ्याची चप्पल फाटली आहे, तो घासून घासून चप्पल फाटली आहे त्याची. आम्ही चप्पलची दुकान शोधतोय, चप्पलची दुकान नाही भेटत आहे. आता बस जास्त लांब नाही, सिन्नरघाट जवळच आहे आता. मागून पण आपले भाव लोक येत आहे, ते थोडे मागे राहिले, आम्ही थोडं हळूहळू फिरू.
मस्त चहा बिस्किट खाऊ, चहा बिस्किट खाऊ मस्त. हा हा जो आहे प्रवास तो तिथपर्यंत असायला पाहिजे, बस एवढीच इच्छा आहे आपली. तर भेटूया पुढे. ओम साईराम.
आपला भाव बसला इथे, भावाला पण चॉकलेट पाहिजे, सायराम चॉकलेट मागताय.
हो जाय, चॉकलेट देतो.
चल पोचलोय आता आम्ही आरतीच्या हॉलवर. इथे आरती करून चाय नाश्ता करून मग परत सिन्नरघाट चढायला सुरुवात करणार आहोत. आपला भावला मजा येते, तो तिथेच चालतोय कंटिन्युअस. बाबाची पालखी पण इथे आली आहे. आपले भाव लोक पालखी घेऊन आलेले आहे. हा बघा, हा आपला भाव सायराम बाई सायराम, आपला भाव पालखी घेऊन आलेला आहे. फटाफट फटाफट पाया पडून घेऊया आपण.
चहा आणि टोस्ट. काहीतरी पहिल्यांदा काहीतरी वाटतंय, काहीतरी खातोय आम्ही. इथून खाऊन मग निघूया सिन्नरला. हे बघा आपले. क्या हुआ, एक ही मिला क्या? खत्म हो गया. आलेत महेश दादा, अमित दादा आले. दादा आल्यावर भेटवतो तुम्हाला. हे बघा सायराम.
चायनी टोस्ट आहे.
कसं वाटतं आज चहा आणि टोस्ट खाऊन?
काय नाही,
काय नाही वाटत आहे?
घरी रोज खातो मी, नवीन काय
इ- इकडचं बोलतोय मी. आपलं पदयात्रेमध्ये एवढ्या दिवसानंतर आपण चहा आणि टोस्ट खातोय.
नाही. तसे पण मी खात नाही कधी टोस्ट, आज भेटलाय म्हणून खातोय.
व्हिडिओमध्ये बोलत पण नाही की मी खातो म्हणून. चल ठीक आहे.
घरी कधीतरी खातो खातो मग कधीतरी, आज भेटलाय म्हणून खातोय. नाही तर आज पाचवा दिवस आहे, जे भेटलं ते खातो, बिस्किट नाही खात.
<laughs> बसलाय बघा कसं.
हे पण दाखव ना.
हे बघा फोड्या आलेत पायाला.
हम्म.
पाप मला बोलत होता तो दोन दिवस अगोदर की पाप खूप केलेत म्हणून, आणि आज स्वतःचे पाप निघतायत ना.
ते सायराम बघताय ते.
<laughs>
पालखी घेऊन चाल, मग सांग मला.
मी चाललो नाही, फक्त बोल नाही चाललो.
अंधेरी ते शिर्डीपर्यंत चाल, आता मीच कसतोय माहिती आहे ना तुला.
<laughs>
हं.
तर हे बघा, ही बसली आहे गाडीवर. खूप एक्साइटमेंट होतं हिला की मी चालणार आहे म्हणून, पण ॲट the end बसली आहे ती, तर आपण काय बोलू नाही शकत. हे आपले दादा आहे. चहा आणि तो संपवलेला आहे आता.
तो बघलो तिथंच बसलाय.
मी वाट बघतोय की कोण घेऊन येऊन देत आहे का.
हम्म, रस्ता मग गेला गुणीत पर.
आता आम्ही निघालोय स्पॉट वरून. सर्व फोटो काढताय कधीपासून.
फोटोची पडली.
ह्याला फोटोची पडली आहे कधीपासून, तिथेच उभा आहे. सर्वांनी सेम टी शर्ट घातली आहे, सर्व फोटो काढताय, कंटिन्युअस फोटो चालू आहे, फोटो सेशन.
स्टोरेज फुल करतायत, अजून काय नाही.
सर्व आता निघाले स्पॉट वरून. आता व्ह्यू चांगला होता म्हणून सर्व फोटो वगैरे काढून घेतलाय. तर पालखी घेऊन जायची तयारी करताय. बाय बोल काय.
हा भाषा पिक्चर. काय बोलू आता, थंडी लागायला कुडकुडतोय मी. आता सिन्नर घाट चढायचा आपल्याला, अं, दीड तास लागेल बहुतेक. मग सिन्नर घाट चढून उतरलो ना तसंच आपला आपला स्पॉट आहे, म्हणजे होल्ड आम्ही जिथे थांबणार आहोत रात्री, तिथे जाऊन विश्रांती करू. जेवायचं आहे की नाही ते डिपेंड की किती लवकर पोहोचतोय आपण. मग भेटूया आपण वरती. आपला कुणाल दादा, भाविन दादा हे बघा.
आपला भावीन आपल्या सोबत होता, थोडा मागे राहिलाय तो एकटा एकटा, माहित नाही काय झालं त्याला.
नाही, ते
पायात ते वरती फोडी झालीत ना, तर त्या चप्पल ते लागते, म्हणून जरा मी स्लो झालोय. तरी पण आलोय मी, थोडा स्लो झालोय बस.
चालेल चालेल, काय हरकत नाही. आपल्याला अजून दोन दिवस काढायचा आहे, तर सावकाश जाऊ आपण. एवढे दिवस चाललोय धावत धावत पळत, तर उद्या पण धावायचाच आहे मॉर्निंगला उठून पालखी घेऊन. तर निघूया आता. आपले महेश दादा आहेत बघा तिथे. काय ते माझ्यावरती काय असं
काय झाला काय महेश दादा सांगितलं, काय झालं, काय विषय काय चालू आहे ते तर सांगा.
विषय काय, कुठे चाललोय?
कुठे तर आता आपण सिन्नर चढायची सुरुवात करूया. थोडा एक किलोमीटर पुढे आहे.
तो बघा, तो मितू शेडी देतोय, शेड गन्ना. आपल्याला चाय नाश्ता करायला इकडचा स्पॉट दिला होता, चांगला स्पॉट होता, मस्त.
इधर भी पालखी आहे.
सर्व बसले इथे. हे आपले सर्व भाऊ लोक आहे, साई बंधू लोक. हा सनील.
आगे शेर मिलने वाला बोलते.
साईराम बोला, बोला साईराम बोला. इथे पण सर्व बसलेले, सर्व भरलंय.
आता मग ने
का आलोय तसं आम्ही चहा पितोय.
मारा माझं नाही पी.
हम्म.
नल्ली दाखव.
भोंगडी दाखव ना, एक दे ना भोंगडी मला एक दे.
हे बघा.
आता धर ना.
अवे होटल मध्ये डेरो घालो. अरे आप बेहो ना जरा, दरवाजा सोडीन बेहो.
सायराम, हे बघा नरडी.
हा बघा, हे नळी, एक नळी दे इकडे, एक नळी आप टाकला नळी आप, तू नळी आप म्हणे पहिला.
दरवाजा सोडीन बेले पण जरा.
बस दरवाजा याच या निमली मैं बाजू में से. हम्म हम्म. चाय.
चहाचा टेस्ट मस्त आहे.
हा.
नहीं नहीं पिए, नहीं पिया.
अरे आप पिवानी से ना
पिणार आहे.
अरे तो भैया हटाव ना, हटाव ना.
ये
नहीं पाडू.
ये.
चहा आला आलो. थंडी खूप आहे, चालू झाले थंडी. आम्ही घेतला गरम गरम चहा आणि याच्यात आली आहे मस्ती.
कुठे?
ते नाही बोलू शकत.
हा हा आमच्या बगला.
कॅमेरा बंद करून बोलेन मी त्याला नंतर. महेश दादा.
रात्री भेट, थंडी लूक आहे.
कानात बोल, कानात.
रात्री में थंडी खूप आहे.
हा हा हा.
थंडी खूप आहे. डबल टेबल शॉल घेऊन
ए, आप टेप खाली थंड.
चहा पिऊन आता डायरेक्ट झोपायचंच आहे. मी जेवणार की नाही मला नाही माहिती.
खूप थंडी होती.
तू फक्त बोलतो मी जेवणार.
जेवणाला आज काय व्हेरायटी ते बघून मी जेवणार आहे, नाहीतर साईराम.
ते प्लेट धुवायला मला कंटाळा येत आहे.
हे दमना खाली म्हणजे.
तुटलेली मी दुपारी प्लेट.
ठीक आहे ना मग.
तर
मित्र आहे तर करावं लागेल.
राजमा खाऊन आलेले आहे, उरलेले राजमा भेटणार आहे परत.
चला बघू आता पुढे.
त्याला काय पाहिजे घ्या.
उरलेले राजमा भेटणार आहे परत खायला.
ये चाय पाणी की થઈ જાય पाच.
रात्री राजमा खाऊन नंतर सकाळी काय होणार सगळ्याला माहिती आहे.
नहीं पीता, मैं पी गया, मैं बहुत लगा चाय का तलब.
बघू बघू, मने बी अर्ध.
हा, जो पी जो.
आठ करा अजून अजून आठ द्या.
पाचशे पूर्ण करा.
पाचशे पूर्ण करा. पैसे पैसे खूप.
पिवायला तर ते काय सोडवा नव्हतं, ते बी चाय पियाल.
आता कशी?
तर ते भेटला आठ किती टोटल.
हे तू बी दोन चाय पिणार ना?
आज चाय जास्त
ए, एक से दो, दो से तीन, तीन से चार, चार से आठ हो गया सीधा. चाय मेरा फूट गया, मेरा फूट गया. उधर आया था ना, मेरे को फूट गया. दे सचिन को.
ए ए ए ए, सब लोग सब कभी इधर रखो, सब कप इधर रखो.
हे बघा, एक राऊंड झालाय चहाचं, एक राऊंड झालाय परत. एक ते दोन झाले, दोन ते तीन, चार ते डायरेक्ट आठ झाले परत चहा.
ए कप.
हे बघा.
ए वरती.
हे कप जमा करा.
नाही, नाही.
ओय दोसो.
युट्यूबवर टाकायचं आम्हाला. ए बरे, युट्यूबवर टाकायचं आम्हाला.
युट्यूब वरती टाकायचं आपल्याला. हा बघा.
ए चाय का दे नहीं हलसी.
पैसा दे दिला.
को दे, मेरे को क्या दे रहा है?
मस्त.
सेवाराम.
शिवाराम.
अरे बस रे, वो साबुन कम हो जाएगा, तू चाय ले ले.
मम्मी ने
मानाची ही पालखी निघाली आज शिर्डी गावाला, निरोप द्याया बाबांना जनसागर आला.
मानाची ही पालखी निघाली आज शिर्डी गावाला, निरोप द्या.
जय.
साई प्रेमात राहून गेला, साई प्रेमात राहून गेला, कसा जीव साईत जडला. साई प्रेमात राहून गेला, कसा जीव साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला,
चालला
शिर्डी वारीला, भक्त
चालला चालला साई वारीला.
दुःखाची सरून रात, सुखाची होते पहाट, असंच काहीच घडतं.
साईची झाल्यावर भेट, सुखाची सरून रात, सुखाची होते पहाट, असंच काहीच घडत साईची झाल्यावर भेट.
साई विना हो काही कळेना, साई विना हो काही कळेना, मन कशात हो रमेना, कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला, भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला. शिर्डीच्या वाटेवरती साईची शीतल छाया, पालखीचा सहवासात थकली नाही काया.
शिर्डीच्या वाटेवरती साईची शीतल छाया, पालखीच्या सहवासात थकले नाही काया.
बाबांचा झाला वेडा पिसा बाबांचा. अश्रू झाले ओ भरती, पाहुनी द्वारका माई झाली. बघत साईंची मूर्ती, अश्रू झाले हो भरती, पाहुनी द्वारका माई झाली इच्छा पूर्ती. बाबावाला जोडीला कंदील, बाबावाला जोडीला, रंग येणार हो भजनाला, कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला, चालला चालला शिर्डी वारीला, चालला चालला साई वारीला. ओ ओ ओ चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला, चालला चालला शिर्डी वारीला. जय. जो बिछड़ों को मिलाए मुझे दीपक जलाए, जो बिछड़ों को मिलाए मुझे दीपक जलाए, ये गम की रात
राते काले, इनको बना दे निर्भर दीवाने शिर्डी वाले.